हाके काय म्हणतात की त्या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाण हे जातीवादी आहे, ते अंतरवालीला गेले, वडीगोद्रीत आम्हाला भेटायला थांबले नाही. म्हणजे तुमचं उपोषण असं सुरू आहे, जरांगे पाटलानं चालू केलं का आम्ही चालू करणार, जरांगे पाटील उठले का आम्ही उठणार, जरांगे पाटील झोपले का आम्ही झोपणार, जरांगे पाटील उपोषणाला बसले का आम्ही बसणार, जरांगे पाटलांनी सत्कार घ्यायला सुरुवात केली, दौरे काढले, तुम्ही सुद्धा दौरे काढणार. म्हणजे जरांगे पाटील जसं करेल तशा पद्धतीची कॉपी करण्याचं काम तुम्ही करता आहात, याच्यात कुठलाही दोष नाही. आणि महत्वाचा मुद्दा असा आहे का तुम्ही एका पक्षाचे प्रवक्ते आहात हे महाराष्ट्राला चांगलं माहिती आहे. तुमच्या मागे चार दोन टगे फिरतात ना, ते सुद्धा राजकीय हव्यासापोटी फिरतात, याच्यापेक्षा दुसरं काहीही नाहीये. आणि मराठा समाजाला अजून त्या ठिकाणी कुणबी नोंदी सापडून सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या कुणबी प्रमाणपत्र दिलं जात नाहीये. आणि परंतु तुम्ही कुणबी प्रमाणपत्र रद्द करा अशा पद्धतीची खोटी भाषा बोलता आहे. लई संविधान तुम्हाला कळतं लक्ष्मण हाके. फक्त त्या ठिकाणी म्हणतात की मोठ्या मोठ्या आवाजात बोलणं म्हणजे तुम्हाला जास्त ज्ञान आहे असं त्या भाग पडत नाही, कारण तुमचं ज्ञान हे दिसून आलेलं आहे. फक्त मोठमोठा आवाज काढायचा, मोठमोठे हे करायचं ते करायचं आणि फक्त आणि फक्त मनोज पाटील जरांगे यांनी मराठा समाजावरती टीका करायची आणि त्यांच्याकडे एवढे मोठे नेते जातात आणि आमच्याकडे काय येत नाही. मग तुम्ही एक राजकीय पक्षानं चालवलेलं आंदोलन तुमचं आहे, याच्यात कुठलाच दोष नाही, कारण मराठ्यांना अजून त्या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र भेटले नाही आणि ते कुणबी प्रमाणपत्र रद्द करा अशी भाषा तुमची बोलली जाते, म्हणून तुमचं आंदोलन फेल आहे हे महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. जय.